आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लवकरच नवरात्रोत्सव सुरू होणार आहे. बावीस सप्टेंबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि नवरात्र म्हणजे आनंद, उत्साह आणि नवदुर्गेचे पूजन नवरात्रामध्ये केले जाते. आता बघा, या नवरात्रामध्ये नऊ दिवस विविध देवीच्या रूपांचे पूजन केले जाते. त्यांना प्रत्येक दिवशी वेगवेगळी फुलांची माळ अर्पण केली जाते आणि वेगवेगळे नैवेद्य प्रत्येक दिवशी अर्पण केले जातात आणि विशेष करून प्रत्येक दिवशी वेगवेगळा रंग हा परिधान केला जातो.
नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवशी जो आपण रंग परिधान करत असतो, म्हणजेच देवी आईने जो रंग परिधान केलेला असतो तर तो रंग, त्या रंगाची साडी किंवा कपडे आपण परिधान करत असतो. त्या रंगाला विशेष महत्त्व असतं. त्याचबरोबर जर आपण नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवशी देवीला ज्या त्या दिवशीचे नैवेद्य अर्पण केले, त्याचबरोबर फुलांच्या माळा अर्पण केल्या तर आपल्याला देवी आईचे भरभरून आशीर्वाद प्राप्त होतो. दुर्गा देवीच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही आणि येणारं वर्ष आपल्याला सुख समृद्धी भरभराटीचं जातं. त्यामुळे बघा, नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये जे रंग आहेत ते आपल्याला अवश्य परिधान करायचे आहेत, कारण ती जी सकारात्मक ऊर्जा असते, देवीने परिधान केलेले जे रंग आहेत ते आपण जर परिधान केले तर ती सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये देखील येते. त्याचबरोबर जे ते नैवेद्य आहेत नऊ दिवसांचे ते नक्की तुम्ही देवीला अर्पण करण्याचा प्रयत्न करा. फुलांच्या माळा ज्या आहेत तर त्या तुम्ही अर्पण करण्याचा नक्की प्रयत्न करायचा आहे. तर आता बघूया आपण यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्रीचे नऊ रंग कोणते आहेत, त्याचबरोबर विविध देवींच्या रूपांची माहिती, नैवेद्य आणि ज्या नऊ माळा आहेत म्हणजे फुलांच्या माळा वाहिल्या जातात तर त्या कोणत्या आहेत याची सविस्तर माहिती आपण आता बघूयात. आता नवदुर्गेचं पहिलं रूप म्हणजे शैलपुत्री देवी. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सोमवारी आहे पहिली माळ, म्हणजेच नवरात्राचा पहिला दिवस आणि या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. शैलपुत्री म्हणजेच हिमालय पर्वतराजाची ती कन्या म्हणजेच पुत्री आहे, म्हणून तिला शैलपुत्री असं म्हटलं जातं. शैलपुत्री देवीला नैवेद्यामध्ये देशी गाईचे तूप जर आपण अर्पण केले तर आपल्याला आरोग्याची प्राप्ती होते.
आणि या दिवशीचा रंग आहे पांढरा आणि पहिली माळ ही विड्याच्या पानांची असते. त्याचबरोबर शेवंतीची आणि सोनचाफ्याची पिवळी फुले जी आहेत तर ती देखील अर्पण केली जातात. नवरात्रातला दुसरा दिवस म्हणजेच दुसरी माळ आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि वार आहे मंगळवार. त्या दिवशीचा रंग आहे लाल आणि दुसऱ्या माळेला ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. ब्रह्मचारिणी देवी ही तपस्वी आहे आणि महादेवांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी पार्वतीने जे कठोर व्रत किंवा तपश्चर्या केली त्यामुळे या रूपाला ब्रह्मचारिणी रूप किंवा ब्रह्मचारिणी देवी असे म्हटले जाते. ब्रह्मचारिणी देवीला साखर अर्पण करून तिचे पूजन आपण केले तर आपल्याला सर्व प्रकारच्या सुखांची प्राप्ती होते. त्याचबरोबर आरोग्याची प्राप्ती होऊन आपले आयुष्य वाढते. दुसऱ्या माळेला शेवंतीची फुले, अनंत, मोगरा, चमेली, तगर यांसारख्या फुलांच्या माळा अर्पण केल्या जातात. नवरात्रीमधली तिसरी माळ म्हणजेच तिसरा दिवस आहे चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला वार आहे बुधवार आणि देवीने परिधान केलेला जो रंग आहे तो म्हणजे निळा. तिसऱ्या माळेला चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते आणि चंद्रघंटा देवीला दूध किंवा खीर यांचा नैवेद्य दाखवला जातो. दुधापासून बनवलेले पदार्थ, मिठाई, खीर हे पदार्थ तुम्ही देवीला अर्पण करू शकता. या दिवशी दूध किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ चंद्रघंटा देवीला नैवेद्य म्हणून अर्पण केल्यास आपल्याला सर्व प्रकारच्या सुखांची प्राप्ती होते. याशिवाय आपली सगळी दुःख, समस्या, अडचणी या दूर होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी येते. देवीच्या मस्तकावर अर्धचंद्र असल्यामुळे या देवीला चंद्रघंटा देवी असे म्हटले जाते. नवरात्रातला चौथा दिवस म्हणजे चौथी माळ आहे पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला वार आहे गुरुवार आणि रंग आहे पिवळा. या दिवशी म्हणजे चौथ्या माळेला कुष्मांडा देवीचे पूजा केली जाते आणि कुष्मांडा देवीला मालपुव्याचा नैवेद्य दाखवला जातो. असे म्हटले जाते की कुष्मांडा देवीच्या उदरातून या विश्वाची उत्पत्ती झालेली होती, त्यामुळे कुष्मांडा देवीला मालपुव्याचा नैवेद्य जर आपण या दिवशी अर्पण केला तर आपल्या बुद्धीचा विकास होऊन जीवनामध्ये निर्णय घेण्याची क्षमता विकसित होते.
चौथ्या माळेला केशरी किंवा भगव्या रंगाची फुले, अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळाची फुले अर्पण केली जातात. त्यानंतर नवरात्रातला पाचवा दिवस म्हणजेच पाचवी माळ आहे सव्वीस सप्टेंबरला, वार आहे शुक्रवार. पाचव्या माळेला स्कंदमाता देवीची पूजा केली जाते आणि या वर्षीचा रंग आहे हिरवा. स्कंदमाता देवीला केळीचा नैवेद्य अर्पण केला जातो. स्कंदमाता ही कार्तिकेय आणि स्कंद याची माता आहे आणि स्कंदमातेने कार्तिकेय आणि स्कंद या दोघांना मांडीवर घेतलेले आहे, म्हणून स्कंदमाता असे देवीचे नाव आहे. या देवीला पंचमी असे देखील म्हटले जाते. देवीला पाचव्या माळे दिवशी केळी अर्पण केल्याने आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते. पाचव्या माळेला बेल किंवा कुंकवाची माळ देवीला अर्पण केली जाते. त्यानंतर सहावी माळ आहे सत्तावीस सप्टेंबरला शनिवारी. या दिवशीचा रंग आहे राखाडी. सहाव्या माळेला कात्यायनी देवीची पूजा केली जाते. कात्यायनी देवी म्हणजे कात्यायन ऋषीची पुत्री किंवा कन्या आहे. कात्यायन ऋषींनी दुर्गा देवीची तपश्चर्या करून दुर्गा देवीला आपली मुलगी म्हणून जन्म घेण्यासाठी प्रार्थना केली आणि कात्यायन ऋषींच्या तपश्चर्येला प्रसन्न होऊन दुर्गा देवीने सहावा अवतार घेतला, तो म्हणजे कात्यायनी देवी. कात्यायनी देवीला सहाव्या माळेला मधाचा नैवेद्य दाखवला जातो. मधाचा नैवेद्य देवी आईला दाखवल्यामुळे आपली वाणी गोड होते आणि त्याचबरोबर आपले सर्वांशी प्रेमाचे आणि आपुलकीचे संबंध राहतात. सहाव्या माळे दिवशी देवीला म्हणजेच कात्यायनी देवीला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. सातवी माळ म्हणजे सातवा दिवस आहे अठ्ठावीस सप्टेंबरला आणि वार आहे रविवार. या दिवशीचा रंग आहे केशरी. सातव्या माळे दिवशी कालरात्री देवीची पूजा केली जाते. कालरात्री देवी म्हणजेच दुर्गा देवीचे.
हे रौद्र रूप आहे. काळ म्हणजेच दुःखाचा नाश करणारी देवी म्हणजे कालरात्री देवी असे म्हटले जाते. कालरात्री देवीला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो आणि सातव्या माळे दिवशी झेंडूची किंवा नारंगी फुलांची माळ कालरात्री देवीला अर्पण केली जाते. आठवी माळ म्हणजेच आठवा दिवस आहे एकोणतीस सप्टेंबरला, वार आहे सोमवार आणि रंग आहे मोरपंखी. आठव्या माळेला महागौरी देवीची पूजा केली जाते. अत्यंत गोरावर्ण असल्यामुळे या देवीच्या रूपाला महागौरी असे म्हटले जाते. या देवीला नारळाचा नैवेद्य दाखवला जातो आणि आठव्या माळेला तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कण्हेराची फुले, त्याचबरोबर गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. आठव्या माळे दिवशी महागौरी देवीला नारळाचा नैवेद्य अर्पण केल्यामुळे आपल्या अनेक इच्छा पूर्ण होतात, सुख समृद्धी लाभते. नववी माळ म्हणजे शेवटची माळ आहे. तीस सप्टेंबरला वार आहे मंगळवार आणि रंग आहे गुलाबी. नवव्या माळेला देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. सिद्धिदात्री म्हणजे सर्व प्रकारची सिद्धी देणारी देवी म्हणून ओळखली जाते. या देवीला म्हणजेच सिद्धिदात्री देवीला नवव्या माळे दिवशी तिळाचा किंवा तिळापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण केल्याने अनेक प्रकारच्या संकटांपासून आपला बचाव होतो, मृत्यूचे भय हे दूर होते आणि
सर्व प्रकारच्या सिद्धींची प्राप्ती होते. सिद्धिदात्री देवीला पूर्णत्वाचे प्रतीक समजले जाते. नवव्या माळेला कुंकुमार्चनची माळ अर्पण केली जाते. तर अशा प्रकारे नवरात्रीचे नऊ दिवसांचे नैवेद्य, त्याचबरोबर नवदुर्गांचे वर्णन मी इथे सांगितलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला कोणत्या फुलांच्या माळा अर्पण करायच्या आहेत यांची देखील माहिती दिलेली आहे. प्रत्येक दिवसाचा रंग जो आहे तर तो कोणता परिधान करायचा आहे ते देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या ताईंपर्यंत, मैत्रिणींपर्यंत, सखींपर्यंत पोहोचवा, म्हणजे या वर्षीच्या दोन हजार पंचवीसच्या नवरात्रीची संपूर्ण माहिती सर्वांना मिळेल. येणारे नवरात्र सगळ्या ताईंना सुख समृद्धी भरभराटीचे जावे, सर्वांची भरघोस प्रगती व्हावी हीच दुर्गा देवीच्या चरणी इच्छा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यामुळे नवरात्राची संपूर्ण माहिती सगळ्यांना मिळेल. येणाऱ्या नवरात्राच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.